MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, मी MAHARASHTRA POLICE TIME Deepak Sutkar. जर गोरगरीब जनतेवर व अन्याय काय होत आहे तरी
पडसाळी माढा.
माढा तालुक्यातील पडसाळी गावातील गोरगरीब जनता व नागरिक यांच्यावर फसवणुकीचा आरोप व गोरगरीब जनतेला कसा चाटेहार व मारहाण करते व लाठीचार्ज कसा करते आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊया.
महादेव बाबूलाल पवार, पडसाळी, माढा तालुका येथून मी माझी रहिवाशी. बापाची जागा असताना चार चार उतार न करता तीन जणांचा उतार करून ती बेकायदेशीर जागा माझी विकली विकली आणि मला ग्रामपंचायतीनं न हरकत म्हणून मला एक 540 स्क्वेअर फूट जागा दिली. तिथं सुद्धा शेजारची पाजारची आपली जागा घेणारी माणसं येऊन दमदाटी करते. JCB दोन पोलीस डिपार्टमेंट आली काल आणि आम्हाला दमदाटी केली की तुम्ही कशासाठी जागा सरकार जागेत कशासाठी बांधता. मी आम्हाला साहेब माझ्या मालकीचा उतार आहे, मी उतार असताना मी बांधलंय, तसं कसं मी बांधीन, JCB खडं कसं घेईन, तुम्ही अडथळा तुम्ही ग्रामपंचायत बॉडीला विचारा. तर इथून शेजारचे आमचे अशोक सुर्वे आणि वसंत सुर्वे आणि गणेश सुर्वे आणि कृष्णा सुर्वे हे दमदाटी करून काल हाणायला आले ते आम्हाला. आणि आम्ही त्याला जबाब विचारा केला तर पळत येते तिच्या अंगावर चौथाळत, तुझा काय संबंध नाही म्हणते जाग्याचा, ग्रामपंचायतीने तुम्हाला कसं काय जागा दिला. आम्हाला सरपंचाने बॉडीचा ठराव घेऊन माझी जागा मला 540 स्क्वेअर फूट दिली सरपंचाच्या बॉडीने, आणि ही बाकीची अडवते ती मला, तू कशासाठी बांधलं, काय कारण आहे, तू कोणाला विचारून बांधलं, आणि मला न्याय मिळावा त्यासाठी मी इथं SP ऑफिसला आलो निवेदन द्यायला. हां, मला सरपंचानं जागा दिली मोजून बांधायला, मी आखलेत खड्डं आणि आमची शेजार पाजारी ताप द्यायला लागली ती, कसं बांधतोय कसं नाही, मारायला आली ती काल.
सगळ्याबरोबर मला बी काढा. त्यांच्यापासून मला जीविताचा धोका आहे.
त्यांच्यापासून मला जीव धोका आहे. दोन बाऱ्या मला मारले, माझी कंप्लेंट आहे पोलीस स्टेशनला, आणि तरी आपसात मिटवून घेतले मी. आणि आईवर बायासनी आईवर बहिणीवर शिवाय देते ती येऊन, तरी मी त्यांना सांगितलं आमचं रिस्तिर आहे, आमचा उतार आहे, आमच्या उतार्याप्रमाणे आम्ही बांधकाम काढलंय, तुम्ही कोण अडवणार. ती म्हणते ती तू कसा बांधकाम काढतो तीच बघतो. आणि सकाळी जाऊन ग्रामपंचायतमध्ये हरकत दिली त्यांनी. मग ग्रामपंचायत मॅडम आणि शिपाई आमच्या घरी येऊन जागा मोजून गेली. आम्ही सुरुवातीला त्यांना बोलवलं होतं आमची जागा मोजून द्या, ती म्हणली आम्हाला अधिकार नाही मोजून द्यायला, ही बॉडी ठरवेल. मग आज कशी काय आली ग्रामसेवकांना आणि हे शिपाई, इतके दिवस आली नाही ती. मला घरकुल मिळालं, मला जागा माझी स्वतःची असताना मला बांधून दे नाही ती. ही शेजारी आडवं येते ती, बांधू नको म्हणते ती, रस्ता दे, रस्ता मला बॉडीने सांगितलं 3 फूट सोड, तर मी 4 फूट सोडलाय जागा, तरी पण अजून त्याला 10 फूट मागते ती. मी कसा जागा देऊन मला जागा कमी पडती.
नेमकं तुमचं कोण आलं घरी? पोलीस वगैरे आले ते का?
पोलीस दोन डोंगरे घालतं कॉन्स्टेबल म्हणजे त्यांना दाडे, त्यांचा एक जोडीदार दाडे साहेब आले, म्हणले दाडे साहेब म्हणले आमच्याकडे ह्यांची केस नाही किंवा काय सुद्धा नाही आणि तुम्ही कसं काय आला म्हणून तिथनं थपाथप करून त्यांना माघारी नेले.
आणि अजून एक त्यांचं जोडीदार
आणि मग आम्ही काय म्हणलं, तुम्ही लेखी स्वरूप आम्हाला द्या, तुम्हाला बरोबर केस केली का काय नाही, आम्ही फोनवर आलो म्हणले, एका फोनवर आलो म्हणले आम्ही.
एका
तुमच्यावर गुन्हा नसताना कशाच्या आधारे साहेब तुम्हाला बोलण्यासाठी आले?
मग तेच मग आम्ही विचारलं ना, कशाच्या आधारावर तुम्ही आला, तुमचा गुन्हा नाही बाबा सरकार, ती काय म्हणले, म्हणते एक फोन आला म्हणून आलो.
फक्त एक फोन आला.
मग तुम्ही फिरत कोणाची दिली, कशावर दिली, ती आम्ही विचारलं तर ती काय बोलली नाही. पुन्हा म्हणली संमतपणा तुम्ही ग्रामपंचायत मिटवा आणि मग तुमच्या तुमची बाबा मिटवा.
कुठल्या पोलीस स्टेशनचे पदाधिकारी आले होते तुमच्याकडे?
कुर्डवाडी पोलीस स्टेशनचे.
कुर्डवाडी पोलीस स्टेशन.
हां
काय बोलले तुम्हाला?
बोलले कसं काय तुम्ही कसं काय जागा इथं बांधकाम केलं, खडं कसं काय काढलं, कोणाला विचारलं, एवढं बोलले. मी म्हणलं साहेब तुम्ही रिस तरी विचारा, माझा उतारा आहे म्हणून मी बांधले, तुम्ही चालू करू नका म्हणला. दुसरा एक शेजारी आला जेसीबीवाल्याला म्हणतो तुझ्यावर केस होईल, तू हे करू नको. मग ते जेसीबीवाल्यानं 5 वाजेपर्यंत जेसीबी चालू केला नाही, बंद ठेवला. पुन्हा मग बॉडीला सरपंचाला फोन केला, सरपंचांनी सांगितले चालू करा म्हणून. मग चालू केले, खड्डे काढले, तरी आज सकाळी अडथळा घातला.
सकाळी नेमकं काय प्रकार घडला?
सकाळी आले, आम्हाला जागा कोणी दिली, ग्रामसेवकला विचारते ती की ही जागा कोणी दिली, कशाच्या आधारावर दिली, आम्हाला माहिती द्या. मग आम्ही तिथं गेल्यावर ग्रामपंचायतीला गेल्यावर आम्ही काय बोललो नाही. मग आम्हाला पर्याय निघाला की बाबा आम्हाला काय तर न्याय मिळाला म्हणून आम्ही आपलं डायरेक्ट पोलीस स्टेशनला तिकडं आलो.
उतारा, कागदपत्र सगळे तुमच्या नावाने आहेत, तरी देखील कसं काय अन्याय होतोय?
सगळे माझ्या नावानं आहे. हां, त्यांचं म्हणणं आहे बांधायची नाही जागा.
का, कशाबद्दल बांधायचे नाही?
हां, बांधायची नाही म्हणते तिकडे.
ते दमदाटी करून त्यांची पावर दाखवते.
बोल.
ती काय म्हणते, तो जागा नाही सोडली तर तुमच्या जीवाचं बरं वाईट करेल. आणि माझी पत्नी आणि माझी आई काल आईवरून शिवेगाळ केलेली आहे. माझ्या पत्नीला 7वा महिना चालू आहे. उद्या काय झालं काय कुठं ना झालं मी कुणाला जबाबदार धरणार? आणि कृष्णा सुर्वे, गणेश सुर्वे, अशोक सुर्वे आणि योगेश पवार एवढे आणि अजय पवार एवढी लोक वारंवार छळतात.
कोण आहेत ते लोक, काय आहे त्यांची नाव?
व्यवस्थित झालेलं आहे सगळं, सरपंचाने बी सांगितलेलं आहे तुम्हाला तुमची जागा हक्काची दिलेली आहे, तुम्ही बांधा. पण हे दमदाटी करतात. काल 2 डिपार्टमेंट आणले होते, कृष्णा सुर्वेचे मित्र होते, फक्त फोनवरती आलते, कंप्लेंट नाही काय नाही काय नाही, फक्त दम देऊन जावा म्हणून त्या कृष्णा सुर्वेने सांगितलं होतं. आणि ते डिपार्टमेंट गेल्यानंतर पण आमच्यावरती अंगावरती आले. ह्याच्या अगोदर पण आम्हा तिघा चौघा भावांना मारलं त्यांनी घरी येऊन. गावातल्या माणसांना माहिती आहे सगळ्यांना. कंप्लेंट वगैरे झाली, ती पण आपापसात मिटवून घेतली. आता इथून पुढे आम्ही काय करणार नाही, तुमची तुम्हाला जागा दिली, आम्ही येणार नाही असे पण बोलले. आणि आपापल्या खाली मिटवून घेऊ, आम्ही मिटवून पण घेतलं. तरी पण ते अजून काल पण दमदाटी केली, परवा पण केली आणि आज पण ग्रामपंचायतीमध्ये गेलते.
तुमच्या जीवाला त्यांच्याकडून धोका आहे कसं काय?
धोका आहे, धोका 100%.
कोण आहेत ते, काय गावगुंड?
काय नाव त्यांचं?
गाव कृष्णा सुर्वे, अशोक सुर्वे, गणेश सुर्वे आणि योगेश पवार.
कोणापासून धोका आहे तुमच्या जीवाला?
गाव पडसाळी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
पोलीस स्टेशनला गेल्यावर तुम्हाला काय मारहाण करू काय काय विषय असं भांडण वगैरे झाले का?
कोणता पदाधिकारी आले?
ह्याच्या अगोदर झालं होतं, त्यावेळेस पोलिसांनी पण सांगितलं.
नीट वारणूस नीट धोकावणार तुम्ही अंदर कधी छपरा.
हा, आम्हाला त्यांच्यापासून धोका आहे. आमच्या लहान लेकराबाळांना, आम्हाला सगळ्यांनाच धोका आहे त्यांच्यापासून.
ए मामा.
धमक्या देते, जीव मारेन, अमकं करेल, तमकं करेल, चाललंय त्यांचं.
मामा, ए मामा.
बघा, स्वतःच्या नावावर उतारा असताना, स्वतःच्या नावावर जागा, कागदपत्र क्लिअर खट असताना गावगुंड कशी धमकी देत आहे आणि जागा बळकवायच्या प्रयत्नानुसार त्यांना मारहाण व धमकी करून त्यांची जागा हडप करण्याचा प्रयत्न करत आहेत. तरी शासनानं व पोलीस प्रशासनानं त्यांचा न्यायनिवाडा करावं आणि ह्यांची जागा ह्यांना द्यावी. मी Maharashtra police time Deepak Sutke.
Maharashtra police times चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.